नाही जमत तर नाही जमत.
नाही जमत तर नाही जमत.
हा ना,
असं कसं काय बोलतो तू? तुझ्यामुळे माझा जमाना.
माझ्यामुळं तुझं ना जमाना.
हा.
अरे तू करतो काय? पोरी कारच्याला सांगायचं काय? आ पारावर बसवतो, गावात हिंडतो, पुड्या काड्या खाऊन थुकतो. हे पाहुणे राव विचारणार ना, चार ठिकाणी चौकशी करणार, बोले माझ्या मळ आहे ना. अरे माझंच तुझ्या मळ आहे ना.
अय, अय, अय. शांत बस. माझ्या घरचे बरोबर सांगायचे पाहुण्याला काय सांगायचे ते. गावात पाहुणे आले का तू बघ तो दिसला सोबत का वाट लागली माझी. हा
बर, अरे मी दिसला म्हणून तरी बोर ठीक आहे. अरे बाप
बघितलं का?
होय,
वय तुझं धोक्याच हाय ग, टोंग टोंग ढाक चिकिंग ठाक ठाक ढाक चिकिंग ठाक.
काय चालू होतं कसला चालत होता, कसला संजू बाबा.
भाई फील आला, फील खरंच.
ती चाललं आपण म्हणतो एकदम प्रॉपर होता, प्रॉपर
हा भाई संजू बाबा स्टाईल दिसायला तसा धड धाकड दिसतो गडी बघ ना येड्या.
पर्सनॅलिटी वाय विषय नाही त्याची राव.
हा होय.
नाद नाही करायचं नाद. हा
होय डेढ़ फुट्या
होय
हा बघ हे.
जमत का?
एकदम डिक्ट.
जबरदस्त.
हा होय.
मग
मग विषय का तिथं?
हे मा, इसको बोलते हैं घोड़ा और इसको बोलते हैं
हा हा हा
मॅगझिन.
मैगजीन.
मॅगझिन
हा हा, अरे बाप,
ये डाल दिया इसमें और तान दी जिस पे तानना है.
खाली कर गोळी लागेल त्याला.
हाँ
होय
भारी हा, भारी जाऊन ते एक नंबर.
तो कॉपी करतो हा भाई. जबरदस्त स्टाईल आहे काही म्हण गंठन तुझी.
त्याची ग्रास्पिंग पॉवर जबरदस्त आहे.
ग्रास्पिंग पॉवर. हा ग्रास्पिंग पॉवर खरंच जबरदस्त आहे.
संजू बाबा,
यूं को मग
हा
हा वा वा, अरे बाप रे बाबा, आता आहे गावात कोटा ना, गावाला कोटा नाही.
मी काय तुझ्या संग कुठे येणार नाही हा. तू मग सजून धजून आज माझ्या समोर येऊन बसली ना, अजिबात मला कुठे जायचं नाही.
तुम्हाला टेन्शनच जास्त येते, कौतुक तर करत नाही कधी. हा
मग मला माहिती आहे ना, सजून धजून बसायचं आणि मग हळूच लावाय. आज आपण सासरवाडीला जाऊ, आज इकडे जाऊ, आज तिकडे जाऊ, येतो चालू असतं नेहमीच.
मैं हूँ खलनायक
बाबू
अगो बाय बाय बाय, हे काय नवीन खुळगंठन भाऊजी?
संजू बाबा.
कोणता बाबा?
संजू बाबा संजू
तो वर थुतार करून चालतो तो खालच्या आळीचा संजय का?
तो नाही संजू बाबा रघुभाई पचास तोला.
मग बाबू आज काय खरं नाही गावात.
अय विठ्ठल काने, क्या दाती चक्रा है तू, छे के छे गोलियां डाल दूंगा.
अय आयला.
बाय बाय, हिरो का काय संजू बाबा?
हा मग दिसतो का नाही एकदम?
हम्म, दिसतात बर का थोडे थोडे. पण मी काय म्हणते गंठन भाऊजी, त्याला साडेतीनशे का काय गर्लफ्रेंड होत्या, आपल्याला आहे का एखादी?
गर्लफ्रेंड साडेतीनशे?
हा साडेतीनशे.
अरे गंठ्या ते खरंय, त्याला खरोखर साडेतीनशे गर्लफ्रेंड होत्या, तो लग्न आहे ना. आणि ह्यो संजू बाबा.
गप्पा सांग.
मग आधी मला साडेतीनशे गर्लफ्रेंड करावे लागतील.
हो.
साडेतीनशे.
नायक नहीं खलनायक हूं मैं.
अरे एक एक गावात नमुना आहे बा आपल्या.
गावाचं काही घर दिसत नाही आज.
अय बाळू,
काय रे?
तुला जर कोणी गावात नडलं ना, डायरेक्ट आपल्याला सांग.
हा
एक फोर्टी सेवन असा धाड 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 गोळ्या घालन ना.
तू येतो आईला.
हा
किधर से खरीद ली?
ये डायरेक्ट एक के फोर्टी सेवन है.
क्या इधर से लाई?
अरे तू नहीं समझेगा, मैं रघु रघु डेढ़ फुटिया, तू चिंता मत कर.
कौन डेढ़ फुटिया?
तुम
मैं?
और वो अपना मांडवली बादशाह है ना, उसको बोलना मैंने बुलाया है.
कौन मांडवली बादशाह?
वो अपना रिक्शा वाला.
<laughs> श्याम है.
हाँ उसको बोल रघु भाई ने बुलाया है.
रघु भाई ने बुलाया है.
हाँ हाँ उसको बोल वैसा.
असं त्याला सांगू का? हा बोलता.
मैं भी शराफत से जीता मगर
आता आईला आईला या घंट्याचे आज एक नवीन खोल घेतलं बहिणी.
ऐकलं.
अय मांडवली बादशाह,
काय बाळू?
तेरे को वो संजू बाबा ने बुलाया है.
संजू बाबा ते म्हातारं का ते रखमाजीचं?
हाँ. अरे म्हातारा नाही, ते आपल्या गावात नाही का एक आता नवीन संजू बाबा तयार झालाय.
मग आपल्या गावात संजू बाबा तयार झाला.
हा,
अरे वा, त्याचं काय?
त्यांनी तुला भेटायला सांगितलंय गंठ्या, आज नवीन संजू बाबा झालाय देऊ.
अरे बाप,
ते म्हणला तो आपला नाही का मांडवली बादशाह, त्याला मा- <laughs> अरे तुला म्हणतोय त्यो.
आता हे मांडवली मांडवली बादशाह कोण? मी मांडवली बादशाह.
हा, तुला त्यांनी भेटायला सांगितलंय, त्याला अर्जंट भेट बाबा, काय काम आहे मला नाही सर.
हा. कुठं भेटन कुठं देऊ मला?
आता कुठं तरी गावात चक्कर मारीत असन त्यो.
बरं बरं,
एक छप्पन आहे आणि समोरून चाललेला आहे, जपू ना.
गोळ्या बिळ्या नाही घालायचं मला.
अरे आता काय सांगू, विचारूच नको, भेट त्याला बर का.
काय माहिती काय मांडवली करायची काय माहिती त्याला.
<laughs>
मुझको मोहब्बत से लगता था डर.
मग संजू बाबा मला बोलवलं होतं म्हणे.
हा ना मोबाईल दे ना तुझा.
बोला. मोबाईल मोबाईलचं काय करायचं? रील बघायची.
हा
अरे वा, आणि ही रायफल आहे काय?
रायफल आहे ए के फोर्टी सेवन.
अरे हा बाळ बा म्हणत होता.
हॅलो
अय अरे.
संगीता, मी संजू बाबा बोलतोय. मला आहेत ना साडेतीनशे गर्लफ्रेंड करायचे आहेत. तू आहे का इच्छुक? पाचशे रुपये रोज टी ए डी ए भेटल आणि पी एफ पण कट होईल. ओके. सुजाताबाई, मी संजू बाबा बोलतोय. मला आहे ना साडेतीनशे गर्लफ्रेंड करायचे आहेत. तुम्ही आहे का इच्छुक? खाऊन पिऊन पाचशे रुपये रोज आणि फंड कट होईल. ओके.
हॅलो शालू, मी संजू बाबा बोलतोय. मला आहे ना साडेतीनशे गर्लफ्रेंड करायचे आहेत. तू आहे का इच्छुक? पाचशे रुपये रोज, टी ए डी ए वेगळा आणि पी एफ कट होईल. ओके. हॅलो हा वहिनी, संजू बाबा बोलतोय. मला आहे ना साडेतीनशे गर्लफ्रेंड करायचे आहेत. तुम्ही आहेत का इच्छुक? हा ठीक आहे ठीक आहे, ओके.
झाला असं तर दिन.
झालं ना, चल येऊ का?
का रे,
अरे मांडवली बादशाह कुछ ना मैं मांडवली कर रहा था.
मग माझ्या फोनवर मांडवली करीत होता का?
तू आजा शाम को अपने अड्डे पे आ, तुझे बियर पिलाता हूँ.
अरे वा, भारी वापर या.
ए मग. हम्म? हे पण भारी आहे.
हा.
आय. अय, अरे आपल्या गावात आता संजू बाबा आलाय, नवीन संजू बाबा.
अं, का हो?
अरे ते असं लाकूड घेऊन फिरतोय आणि नुसते म्हणतो तुला गोळी घालीन, तुला गोळी घालीन.
हा,
तुला माहिती आहे का चेअरमनला काय म्हणला?
काय म्हणला?
इठ्ठल काने, ए इठ्ठल काने, अगर तू बोला ना तर भून दूंगा.
विठ्ठल का आले? हा
आणि मला काय म्हणला?
हा, दीड फुट्या.
दीड फुट्या. आता त्याला म्हटलं अरे मी दीड फुट्यासारखा दिसतो का? ते तर जाऊ दे.
हा.
आपला श्याम आहे का, श्यामला काय म्हणला? मांडवली बादशाह, अगर वो मेरे को मिलेगा ना तर मैं उसको खल्लास कर दूंगा.
वाढवली भाषा.
आईला भो या घंट्याचा अवघड आहे, साऱ्या गावात धुमाकूळ घातलाय त्यांनी.
गाडी कोण लावली?
कोणी म्हणजे तुम्ही केलं बाई हे कांडे?
हो,
आईला भो आता ते साऱ्या गावात हिंडतोय, काय विचारूच नको काय नको. आईला या घंट्याची अवघड आहे रे भाऊ.
तुम्हाला माहिती आहे बाळू भाऊ, त्या भुंग्याला एकदा काडी लावली ना, त्या अख्ख्या गावात हिंगायला हिंडत होता.
ह. ह. भिरभिर भिरभिर करीत फिरत.
याला तो गंठ्या फक्त आता सापडू दे ना, डोक्यातच लाकूड घालितो त्याच्या नालायकाच्या. ऐ गंठ्या पाहिला कुठं का बरं?
नाही राव, का बरं?
अरे सगळा धुमाकूळ घातलाय गावात तिने.
काय केलं असं त्यांनी?
अरे त्या आमच्या चेअरमन बाईनी सांग, म्हणजे काय झालं तुला पहिल्यापासून किस्सा सांगतो.
हा
त्या गांठ्याला लागलाय त्या संजीव बाबाचं, संजय दत्तचं खूळ, तो स्वतःला लागलाय संजय दत्त समजायला.
हा,
मग आमची चेअरमन बाई म्हणली त्या संजय दत्तला साडेतीनशे गर्लफ्रेंड होत्या, तुला आहेत का?
अरे बाप,
त्यांनी असं ते खूळ डोक्यात घेतलं का प्रत्येकाला गावातल्या प्रत्येक बाईला म्हणते माझी गर्लफ्रेंड होती का? आणि आम कोणाला म्हणू नका, म्हणजे आमच्याच भूखंडावर तो ताबा यायला लागलाय. म्हणजे शाली, संगी आणि सुजाताला म्हणलाय तो, सुजाताबाईला सुद्धा म्हणलाय की माझी गर्लफ्रेंड होती का?
हा, सुजाताबाईला पण म्हणला का? अरे
आता असं म्हणल्यावर मी सोडीत असतो तू.
नाही, पण तुम्हाला काय माहिती की तोच म्हणलाय असं?
अरे शंभर टक्के आपल्या गावात आतापर्यंत जर कोणतं कांड झालं, काही झालं, गंठ्याशिवाय कोणी केलंय का? नाही ना केलं.
नाही, बरोबर आहे.
मग हंड्रेड पर्सेंट गंठ्यानीच केलेले. मी आता आहे ना तो सापडला ना तुला दवाखान्यातच दिसणार आहे तो आता. बघ तुम्हाला फक्त भेटू दे.
चालेल.
अ शिरुता त्या गंठ्या पाहिला कुठं?
का विठ्ठल काने
आयला तुला अख्खा गाव शिव देतो मी.
कमले हा डाळिंबा होता मारू राव. डाळिंब नको.
अय कामल्या प्रियाम्या हा बघ गंठ्या सापडला. चल
ए, अरे चेअरमन आवाज येते, चल.
चला चल, थांब थांब
धूम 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 मचाले धूम मचाले.
अरे अय, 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 थांब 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 थांब.
थांबा सरपंच, सोडा सोडा याला.
अरे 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 काय चाललंय काय हे? अरे चाललंय काय हे?
अहो तुम्हाला काय माहित नाही का?
काय काय माहितीये?
अहो याच्या डोक्यात खुळ घुसले ते संजू बाबाचं, संजय दत्तचं. आणि ह्यो चलवतोय असा काय काय म्हणते तरी त्याला वास्तव मधला रघु रघु तो आला होता संजू बाबा होऊन तिथं आमच्या घरी.
हा हा मग काय झालं?
मग आम्हाला म्हणला मी संजय दत्त आहे. आमची मंडळी म्हणली त्या संजय दत्तला साडेतीनशे गर्लफ्रेंड होत्या, होत्याच ना. आणि याच्या डोक्यात ते खुळ बसले, अख्ख्या गावात बायांना फोन करतोय आणि म्हणतो माझी गर्लफ्रेंड होता का. सुजाताला फोन केलाय, शालीला फोन केलाय, सगळ्यांना फोन केले त्यांनी. याच्या डोक्यात लाकूड घालू नाही तर काय करू मी?
अय गंठ्या, सगळ्या बायांना फोन लावतो गर्लफ्रेंड वा म्हणतो, चपलीने तोंड आणव नाही का तुझं?
अहो, मी तरी काय करू सरपंच, वय वाढत चाललंय, कोणीच मुलगी द्यायला तयार नाही. डोळ्यासमोर नुसता अंधार आहे. गावात कोणाच लग्न झालं ना रात्र रात्रभर झोप येत नाही. कोणी आपल्या मुलांना शाळेत सोडायला जाताना दिसलं की लय वाईट वाटतं मनाला. तरी मी आपला कसा बसा माझ्या कल्पनेच्या विश्वात जगतोय. या दोघांनी तरी काय करावं?
चेअरमन, पाहिली का आजच्या सिंगल पोरांची अवस्था? अहो आपल्या पिढीने ज्या गर्भात मुली मारल्या ना, गर्भ काढून टाकले आणि त्याच्या जागेवर पोरांचे गर्भ ठेवले. आज त्या पोरांनाच मुली भेटणार. हे याला ना सगळे दोष आपला आहे. हे आपल्या पिढीने ना या असे गोंधळ घातल्यामुळे ना आजच्या पोरांना साध्या लग्नासाठी पोरी सुद्धा भेटणार.
खरंय बरं का सरपंच, आता स्त्री भ्रूण हत्या जरी कमी होत असली समाजामध्ये तरी ह्या सिंगल पोरांचा प्रश्न आहे ना खूप मोठा समाजापुढे उभा आहे.
चेअरमन, याच्यावर एकच उपाय आहे. मित्रांनो, तुम्ही जर अजूनही सिंगल असाल ना तर रात्रंदिवस कष्ट करा, नोकरी करा, व्यवसाय करा, काय बिझनेस करायचा तो करा, भरपूर पैसे कमवा. म्हणजे काय होईल, मुलीच्या बापाला तुमच्या उमऱ्यापर्यंत यावंच लागेल आणि तुमचं लग्न झाल्याशिवाय राहणार नाही.
इरसाल सारे झाले इथं गोळा, कॉम धाम नको यांचा टाऊक वर डोळा.